दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी शिर्डी ते श्री क्षेत्र सप्तशृंगी गड येथे पायी पदयात्रा सोहळ्याचं आयोजन शिर्डी ग्रामस्थ श्री साईबाबा सेवा संस्थान शिर्डी प्रणित श्री साई लीला पदयात्रा सोहळा समिती वर्ष 23वे चं आयोजन मंडळाचे मार्गदर्शक गणेश वाकचौरे यांच्या व नवनियुक्त अध्यक्ष दीपक रणधीर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या वर्षीच्या पदयात्रा सोहळ्याची सुरुवात सन्मित्र युवक मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक गजानन अण्णा शेरवेकर यांच्या शुभ हस्ते श्रींची आरती करून करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे शंकर कुऱ्हाडे, गणेश खैरे, ॲडव्होकेट विक्रांत वाकचौरे, गणेश शिंदे, अविनाश गायकवाड, राकेश भोकरे, योगेश कावरे, राजेंद्र पांचाळ, राजेंद्र वरपे, सागर वाकचौरे, दीपक रणधीर, रुपेश पुरी, महेश बाविस्कर, रवी कोलकर आदी मंडळाचे कार्यकर्ते व शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.